मला हॉस्पिटलला जायचंय हो, कसं जाऊ?
एक काम कर, खाली उडी मार. चला परत स्टार्ट थांबा. आता बसा. हा चला.
मला हॉस्पिटलला जायचंय हो, कसं जाऊ?
थांबा. चला.
मला हॉस्पिटलला जायचंय हो, कसं जाऊ?
एक काम कर, चौथ्या माळ्यावर जा, खाली उडी मार, हॉस्पिटलवाले आपोआप येतील तुला न्यायला. परत घे, स्वतःच येतील तुला न्यायला. चला परत, स्वतःच येतील तुला न्यायला. चला. चला.
मला हॉस्पिटलला जायचंय हो, कसं जाऊ?
एक काम कर, चौथ्या माळ्यावर जा, खाली उडी मार, हॉस्पिटलवाले स्वतःच येतील तुला न्यायला. स्वतःच येतील.